मलावरोध, बद्धकोष्ठता, पोट साफ न होणे, शौचास साफ न होणे किंवा कॉन्स्टिपेशन हा विकारच नव्हे, इथपासून तर हा विकार म्हणजे सर्व आजारांचे मूळ आहे अशा दोन टोकांच्या भूमिका अनेक तज्ज्ञांमध्ये दिसून येत असतात. प्राण्यांचे सहज निसर्ग जीवन जर पाहिले तर पहिला विचार हा बरोबर वाटतो, परंतु वैद्य डॉक्टरांकडे कॉन्स्टिपेशन, मलावष्टंभ, मलावरोध, खडा होणे, शौचास साफ न होणे, खूप वेळ लागणे, दोन दोन दिवस परसाकडे न होणे, शौचास जावेसे न वाटणे, जोर करावा लागणे, मलप्रवृत्ती चिकट असणे, आमांश, शौचाला घाण वास येणे, शौचाचे समाधान नसणे, जेवणानंतर संडासची भावना होणे किंवा ग्रहणी अशा अनेकविध शौचाच्या संबंधित तक्रारींकरता रुग्णांची आमच्या क्लिनिकमध्ये गर्दी असते. या सामान्य रोगांची कारणे वेगवेगळ्या स्वरूपाची आहेत. काही कारणे मानवनिर्मित आहेत, परंतु काही कारणे ही आपल्या हातात नसतात. तर त्यापैकी काही कारणे पुढीलप्रमाणे असतात. वेळी अवेळी जेवण करणे, जेवणावर जेवण करणे, भूक नसताना जेवण करणे, भुकेच्या वेळेस पाणी पिणे, पचण्यास जड, अतिगार, थंड, अति तेलकट तळलेले पदार्थ, अति तुपकट पदार्थ, खूप अधिक प्रमाणामध्ये गोड पदार्थ, तिखट पदार्थ खाणे, तसेच गरम कोरडे पदार्थ खाणे, गरजेपेक्षा खूप कमी जेवणे, अत्यंत लघु आहार सेवन करणे, कोरडे कोरडे पदार्थ सेवन करणे, तसेच तुरट पदार्थांचा अतिरेक असणे, वारंवार उपवास करणे, तहान असताना पाणी न पिणे किंवा खूप अत्याधिक प्रमाणामध्ये पाणी पिणे, रात्री फक्त दूध पिणे, खराब व शिळे अन्न यांचे सेवन करणे, बेकरीचे पदार्थ सेवन करणे, साऊथ इंडियन पदार्थांचे अत्याधिक मात्रेमध्ये सेवन करणे, चहा कॉफी यांचे अतिसेवन करणे, तसेच व्यसनांमध्ये मद्य, भांग, अफू, पान, तंबाखू, विडी, सिगारेट, मशेरी, तपकीर यांचे व्यसन असणे, चुकीची औषधे उगाचच डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेत राहणे, शौचास साफ होण्यासाठी दररोज अत्याधिक प्रमाणामध्ये रेचक औषधांचे सेवन करणे, बैठा व्यवसाय असणे, भय किंवा घाबरणे, व्यायामाचा अभाव किंवा अत्याधिक प्रमाणामध्ये व्यायाम करणे, खूप अधिक व्यायाम करणे, अतिमनन करणे, अतिचिंतन करणे, अतिमैथून करणे, वारंवार प्रवास करणे, मल आणि मूत्र प्रवृत्ती अडवणे, तसेच आयुर्वेदामध्ये जे 13 प्रकारचे अधारणीय वेग सांगितलेले आहेत त्यांचे धारण करणे इत्यादी गोष्टींमुळे कॉन्स्टिपेशन हा त्रास उद्भवू शकतो. या विकारासाठी अनेकविध प्रकारची चूर्णे, गोळ्या किंवा तयार काढे बाजारामध्ये उपलब्ध आहेत, परंतु त्यांचा अवलंब हे जवळच्या तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांच्या सल्ल्याने किंवा मार्गदर्शनाखाली केला तर मलावरोध हा आजार मुळापासून बरा होण्याची शक्यता असते किंवा शौचाचा खडा होणे ही तक्रार मुळापासून बरी होऊ शकते. तसेच त्याच्या पुढे जाऊन मूळव्याधीची जी संभावना असते ती देखील पूर्णपणे टाळली जाऊ शकते. मलावरोध असणाऱ्या व्यक्तींनी साधारणपणे जेवणाच्या आणि नाश्त्याच्या वेळा पाळाव्यात. वर्षानुवर्षे जे जेवणखाण करत असतो त्या पदार्थात थोडे बदल करून पाहावेत. गहू आणि भाताच्या ऐवजी ज्वारीची भाकरी, मुगाची आमटी, पालेभाज्या, स्वच्छ धुवून उकळलेली भाजी, पुदिना, आले, लसूण इत्यादींची चटणी, सावकाश आणि व्यवस्थित जेवण करणे, प्रत्येक घास चावून चावून खाणे, जेवताना TV पाहणे टाळावे, वर्तमानपत्र वाचणे टाळावे, तसेच मासिके, पुस्तके चाळणे हे शौचाच्या वेळेस पूर्णपणे टाळावे. चांगल्या दर्जाच्या बिया असलेल्या काळ्या मनुका चावून चावून खाव्यात. तसेच चपाती किंवा पोळी करताना त्या पोळीमध्ये 1 ते 2 चमचे एरंडेल तेल मोहन म्हणून वापरावे. तसेच ताजी गुलाबाची फुले मिळाल्यास ती स्वच्छ धुवून त्याचे उकळलेले पाणी सेवन करावे. तसेच 2-2 चमचे गाईचे तूप आहारामध्ये ठेवावे. दुपारची झोप आणि रात्रीचे जागरण या गोष्टी टाळाव्यात. अतिमनन करणे, अतिचिंतन करणे या गोष्टी देखील टाळल्याने मलावरोध हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो.